नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरडा खोकला याविषयी जाणून घेणार आहोत. म्हणजे बऱ्याच जणांना खोकल्याची उबळ येते, संध्याकाळच्या वेळेला ढास लागते, तर अशा वेळी घरच्या घरी काय रामबाण उपाय करता येईल ते आपण आज बघूयात. सुरुवातीला मी बरेच जण काय चुका करतात ते सांगते. तर जनरली खोकला कुठल्याही प्रकारचा असला, तो जास्ती दिवस असला की लोक मध घेतात. मध आयदर चाटतात नुसता किंवा त्याच्यामध्ये काही औषधं घालून त्याचं चाटण बनवून घेतात. तर मध हा घशाला चांगला आहे, पण तो कोरडा आहे, म्हणजे रुक्ष आहे. तर त्यामुळे जेव्हा कोरडा खोकला असतो तर तेव्हा मधाचा फार काही फायदा होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच लोक ओव्हर the counter जी औषधं मिळतात, म्हणजे काही ॲलोपॅथिक असतील किंवा इव्हन काही आयुर्वेदिक औषधं असतात, तर त्या गोळ्या घेतात. त्यांनी टेम्पररी घशाला सुदिंग वाटतं, पण त्यांनी खोकला बरा होत नाही. यावर अगदी घरच्या घरी करता येण्यासारखा साधा सोपा उपाय सांगते. अर्धा कप गाईचं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी मिसळायचं, त्याच्यामध्ये एक छोटा चहाचा चमचा तीळ घालायचे, तेवढा चमचा भरून तांदूळ घालायचे धुतलेले, आणि हे उकळत ठेवायचं. किती उकळायचं, तर ते अर्धा कप पाणी आपण घातलंय तर ते पूर्ण उडेपर्यंत उकळायचं, म्हणजे जेवढं दूध घेतलंय तेवढंच शिल्लक राहिलं पाहिजे. आणि याच्यात चिमूटभर सुंठ घालायचे. हे सगळं झालं उकळून तयार की मग हे गाळायचं चहाच्या गाळणीने, आणि मग खाली जे दूध राहतं ते गरम गरम प्यायचं. अर्थात वरती उरलेले जे तांदूळ, तीळ असे काही खायचं नाही, फक्त जे दूध आहे ते प्यायचं. तर ह्याच्यामुळे काय होतं, जो कोरडेपणा वाढलेला असतो, जो वात वाढलेला असतो तो कमी होतो, घशाला पण बरं वाटतं. आणि जनरली संध्याकाळी बऱ्याच जणांना अशी टेंडन्सी असते की संध्याकाळी हा खोकला लागतो, त्यामुळे मग संध्याकाळच्या वेळेला जर हे दूध तुम्ही घेतलं तर रात्री पण शांत झोप लागते आणि खोकला कमी व्हायला मदत होते. तर हा अगदी छोटा उपाय तुम्ही करून बघा आणि मग नंतर मला कमेंट करून कळवा की तुम्हाला याने किती फरक पडला ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.